यात 14 घटक आहेत. सगळं काही आहे तुम्हाला टिकवून ठेवण्यासाठी. 6 महिने तुम्ही अशा गोष्टी खात राहा. तुम्ही पाहाल अचानक तुम्हाला 5 वर्षांनी तरुण झाल्यासारखं वाटेल, ऊर्जेनी भरलेले.
Ganji, this, it's called Sanjeevani Ganji
गंजी हिला म्हणतात संजीवनी गंजी. ही मी स्वतः बनवली आहे. मूळ पाककृती, त्यात 14 घटक आहेत. शरीराच्या पोषणासाठी सगळं काही आहे. ते तुमच्या पोटात एका विशिष्ट पद्धतीने राहतं. ही हळूहळू ऊर्जा सोडणारी प्रक्रिया आहे. जर तुम्हाला 6-7 तास पुरेल एवढं खायचंय तर ठराविक प्रमाणात खावं लागेल. त्या प्रमाणामुळे आता जेवणानंतर शरीरासाठी पुढचं आव्हान म्हणजे झोप. सगळ्यात मोठं आव्हान ध्यान करणाऱ्यांसाठी, लोकांना हे समजत नाही, ध्यान करणाऱ्यांसाठी किंवा साधकांसाठी नेहमीच सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे डोळे बंद करून सतर्क आणि जागृत राहणं. अनेक महिने मी फक्त त्यावरच जगलोय. फक्त गंजी, भिजवलेले शेंगदाणे किंवा नारळ.
in India.
गंजी आणि नारळ बस.
Done?
दिवसभराचा आहार एक मोठा ग्लास गंजी आणि एक नारळ दिवसभरासाठी, बाकी काही नाही. तर आपण जर मागे वळून पाहिलं तर आम्ही जी कामं केली असं वाटतं की आम्ही 3 जन्म जगलोय. होय, फक्त कामाचं प्रमाण बघा. गेल्या 30 वर्षात मूठभर लोकांनी पार पाडलेल्या कामाचं प्रमाण बघा. हे यामुळे की संजीवनी गंजी. अरे, मी वर बघायला हवं होतं, मग याची छान जाहिरात बनली असती. चुकलंच.
So,
तर लोक मला सांगतायत सद्गुरू हा एक सुपर प्रॉडक्ट आहे, कारण अनेक लोकांनी याचा अनुभव घेतलाय. मी हे सांगितलं पाहिजे बरं का. माझी मुलगी 3.5 महिन्यांची असल्यापासून माझ्याबरोबर प्रवास करत होती. ठरलेल्या वेळापत्रकानुसार मी देशभर गाडी चालवत होतो. 3.5 महिन्यांचं बाळ, सुत्तुमाऊ गंजी, मनुका, फळं, बस एवढंच. कधीही दुधाचं पाकिट किंवा दुधाचं टीन किंवा तसलं काही विकत घेतलं नाही. दूध नाही, गाईचं नाही, कुठलंच नाही.
just Sattumau Ganji.
फक्त सत्तुमाऊ गंजी, मनुका आणि फळं. तिला दात आल्यावर सुकामेवा, बस एवढंच. मला आठवत नाही की मी तिला कधी डॉक्टरकडे नेलंय.
कधीच नाही. तुम्ही हे करून पहा, 6 महिने तुम्ही अशा गोष्टी खात राहा, तुम्ही पाहाल अचानक तुम्हाला 5 वर्षांनी तरुण झाल्यासारखं वाटेल, ऊर्जेनी भरलेले. आणि जर तुम्ही दिवसाला 4 तास झोपला तर ते पुरेसं आहे. अर्थात निर्णय तुमचा आहे, तुम्हाला असं जगायचंय की जिवंतपणेच मृत्यूचा सराव करायचा आहे. माझा हेतू हा आहे की मेल्यानंतरही तुम्ही जिवंत असावं. जर तुमचा हेतू जिवंत असतानाच मृत असण्याचा असेल, चुकीची संगत.
It's time.
ही वेळ आहे की तुम्ही रोज थोडी गंजी प्यायला हवी. सगळ्या पदार्थात शेंगदाणे, बरं का. मी शेंगदाण्यांबाबत खास करून उत्साही आहे, कारण माझ्या आयुष्यात एक काळ असा होता की जेव्हा मी फक्त शेंगदाणे आणि केळी यावर जगत होतो, बस एवढंच. कारण यात तुम्हाला हवंय ते सगळं आहे, फक्त भिजवलेले शेंगदाणे, एक मुठभर एवढे शेंगदाणे रात्रभर भिजवलेले, एक केळं. माझा सगळा दिवस त्यावरच, पूर्णपणे सक्रिय. बहुतेक लोकांना कल्पना करता येणार नाही इतका सक्रिय. यात सगळं काही आहे तुम्हाला टिकवून ठेवण्यासाठी. हा स्वतःहून एक परिपूर्ण आहार आहे. जर तुम्ही ते 6 ते 8 तास भिजवले तर त्यातील पित्त म्हणून ओळखला जाणारा घटक निघून जातो. तुम्हाला माहितीये पित्त काय येते? ॲलोपॅथिक डॉक्टर याकडे बघत नाहीत, पण आयुर्वेद यावर आधारित आहे. उष्ण, शीत आणि पित्त. ते पित्त काढून टाकतं. आणि हे भिजवलेले शेंगदाणे चांगले चावून खायला पाहिजेत. फक्त खात्री करा की ते जेनेटिकली मॉडिफाईड वगैरे नाहीत. फक्त खात्री करा की ते ऑर्गॅनिक असल्याची. जर तुम्हाला नाश्ता करायचा आहे तर पाककृती हवी. तुम्ही एक मुठभर शेंगदाणे घ्या, 6 ते 8 तास पाण्यात भिजवा, मिक्सरमध्ये टाका. जर तुम्हाला काही फळं घालायची असतील तर केळं घाला. तुम्हाला आवडत असेल तर केळं चांगलं लागतं. तुम्ही दुसरं कुठलंही फळ घालू शकता. जर हवं असेल तर त्यात मध घाला. 2 मिनिटात तुमचा उत्कृष्ट नाश्ता तयार. ते करायला 2 मिनिटं लागतात. आणि जर तुम्हाला थोडं पातळ हवं असेल तर त्यात जास्त पाणी घाला आणि पिऊन टाका. तुम्हाला लापशीसारखं घट्ट हवंय तर तसंच खा. तुम्ही पाहाल की 4-5 तास तुम्हाला ते सहज ऊर्जा देईल आणि खूप पौष्टिक सुद्धा आहे. तीळ शरीर यंत्रणेसाठी खूप सकारात्मक गोष्टी करतं. यात खूप जास्त ऊर्जा आहे आणि ते खूप उष्णता निर्माण करतात. भारतात तिळाचं तेल हे दक्षिण भारतात सगळ्यात जास्त वापरलं जाणारं तेल आहे. सगळा स्वयंपाक तिळाच्या तेलात केला जातो. तर आम्ही रोजच्या आहारात तीळ जास्त खात नाही, कारण आम्ही वापरत असलेलं तेल तिळाचं असतं. पण हिवाळ्यात आम्ही तीळ वापरतो, कारण हा परंपरेचा भाग आहे की हिवाळ्यात प्रत्येकाने तीळ खाल्ले पाहिजेत.
कारण जेव्हा थंडी असते तेव्हा ते उष्णता निर्माण करतात. आता लोक माझ्याबरोबर प्रवास करणाऱ्या लोकांना लक्षात आलं असेल, जेव्हा मी कैलासला जातो तेव्हा मी बहुतेक तिळाच्या आहारावर असतो. भाजलेले तीळ मी खिशात ठेवतो. म्हणून मी दुपारचं रात्रीचं जेवण घेत नाही. मी खूप गोष्टी टाळतो, पण त्याचं काही वाटत नाही, कारण तुम्ही थोडे तीळ खात असता आणि भाजलेला नारळ आणि भाजलेले तीळ
Together. We just chew and eat and
एकत्र चावून खा आणि ते खूप जास्त ऊर्जा देणार आहे. जास्त प्रथिनं, जास्त ऊर्जा.